Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अशा शॉपमध्ये आलेलो आहोत जिथे पारंपरिक असे परकर, पोलका आणि सर यांना काय म्हणतात, फ्रॉक, पारंपरिक म्हणजे साड्या, पैठणीच्या ज्या साड्या असतात ना, खण वगैरे त्याच्यापासून शिवून घेतलेले हे फ्रॉक्स आहेत आणि हे स्वतः कस्टमाइज करून देतात.
हा फ्रॉक आहे कॉटन. हा, हे खणमध्ये आहे.
जरी तुम्ही साडी यांच्याकडे आणून दिली वगैरे तरी पण. तर आपण एक एक करून एक्सप्लोअर करूया. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा आणि आम्हाला एक एक करून तुम्ही अ, दाखवा फ्रॉक्स वगैरे काय काय कलेक्शन आहे ते.
हे कसं आहे, कॉटन खण आहे, आतमध्ये प्रॉपर अस्तर लावलेलं येणार.
हां. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला साईज झिरो मंथपासून ते तुम्ही सांगाल ते साईजमध्ये म्हणजे आपण शिवून देतो.
म्हणजे तुम्ही शिवूनच देता?
हां, तुम्ही सांगाल त्या साईजमध्ये शिवून देणार.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला कल कुठला कलर पाहिजे, काय कलर चॉईस आहे किंवा पॅटर्न कसा पाहिजे.
हां.
आता हा जो ब्लाऊज जो शिवलेला आहे तो नॉर्मल स्लीव्ज आहे.
हां.
ह्याच्यामध्ये तुम्हाला बलून स्लीव्ज मिळणार, वरती नॉटवाला पाहिजे तर नॉटमध्ये मिळेल.
ओके.
त्याच्यानंतर काय अजून काय वेगळं पाहिजे असेल तुम्हाला तर तसे वगैरे मिळून जातील.
जर हा पूर्ण असा असणार ना?
आता हे आम्ही कस्टमर कस्टमरच्या ऑर्डरप्रमाणेच देतो.
अच्छा.
ह्याच्या कोणाला टोपरं पाहिजे असतो, कोणाला हेअरबँड पाहिजे असतो, कोणाला हाताचे पायाचे सॉक्स पाहिजे असतात, तर तसं पण आम्ही तुम्हाला शिवून देतो.
बरोबर. सॉक्स हवे असतात.
त्याच्यामध्ये ह्या कपड्यामध्ये तुम्हाला ते शिवून मिळेल.
अच्छा, अच्छा. तर हे बघा, हे परकर पोलका म्हणतात त्याला. आणि हे बघा, हे टोपरं म्हणजे आता हे समजा लहान बाळासाठी झालं, तर थोडं मोठ्या वयाची मुलगी असेल तर तिच्यासाठी हेअरबँड शिवू शकता.
हो,
तर अ, ह्याच्यामध्ये कलर तुम्ही चॉईस करू शकता आणि अ, साडी जर तुम्हाला द्यायची असेल यांच्याकडे तर ती पण.
ती पण देऊ शकतो.
तर सर अजून काय व्हरायटी आहे आपल्याकडे?
ह्या त्याच कपड्यामध्ये कॉटन खणमध्ये तुम्हाला फ्रॉक पण मिळून जाणार.
अच्छा, हा बघा किती सुंदर फ्रॉक आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे. आता हा जो आहे बलून स्लीव्जमध्ये आहे बघा,
ओके. तर सर हा पण खणच आहे ना?
हा पण कॉटन खणच आहे, सेम तोच कॉटन खण आहे.
कॉटन खण. ओके.
ह्याला पण आतमध्ये अस्तर वगैरे लावून येणार सगळं, कुठे टोचणार नाही काय नाही.
हं. हां.
बाळासाठी एकदम चांगला आणि हलका आहे एकदम, गरमीमध्ये गरम वगैरे पण होणार नाही याच्यामध्ये.
हो. हं. तर सर हा काय प्राईज मध्ये आहे हा वाला जो आपण बघतोय हा?
आता हा जो मोठी साईज जी आहे ती आपल्याकडे तुम्हाला फाय फिफ्टी टू सिक्स हंड्रेडपर्यंत साईजप्रमाणे आणि पॅटर्नप्रमाणे तुम्हाला मिळून जाईल.
हां. मिळून जाणार.
हां,
आणि हा वाला जो आपण आधी बघितला तो परकर पोलका?
आता पर्कल पोलका जो आहे तो तुम्हाला साईजप्रमाणे स्टार्टिंग जी रेंज चालू होते ती ह्या खणमध्ये जर घेणार तर सा साडेपाचशेपासून चालू होते.
हं. हं. ओके.
आणि त्याच्यामध्येच आपण दुसरा खण एक ठेवतो, हा थोडा तुम्हाला प्राईजमध्ये कमी पडतो. त्याच्यातली स्टार्टिंग रेंज तुम्हाला साधारण फोर नाईंटीपासून थ्री नाईंटीपासून चालू होऊन.
ओके. म्हणजे खणाच्या क्वालिटीवर डिपेंड आहे.
क्वालिटीमध्ये फरक आहे. हा थोडा जाडा कपडा येतो कॉटनमध्ये, म्हणजे क- कपड्यामध्ये थोडा फरक येणार.
हां. हे बघा. हं.
नॉर्मली हा जास्त लोक प्रिफर करतात कारण की हलका पण आहे आणि ग गरमीमध्ये वगैरे म्हणजे बाळांना त्रास नाही होत कुठल्याही प्रकारचा.
हलका आहे. बरोबर. त्रास नाही होणार. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर असा पण खण घेऊ शकता तुम्ही.
हां, ह्याला पण तुम्हाला असे बलून स्लीव्ज वगैरे केलेले आहेत नॉ हे असेवाले तुम्हाला मिळून जाणार.
ओके. ओके. ओके.
इवन तुम्हाला साडीमध्ये पाहिजे, पैठणी साडी किंवा कुठला असा तर हे आम्ही साडीमध्ये पण शिवून देतो.
म्हणजे साडी तुमच्याकडे आणून द्यायची आणि तुम्ही त्याचं
कसंही आम्ही क- तुम्ही कलर सांगितला तर आम्ही त्या साईज कलरची साडी अरेंज करून त्याच्यामध्ये आम्ही शिवून देणार.
ओके ओके. आणि समजा एखाद्या मम्मीची साडी आहे या कलरची आणि त्यांच्याकडे एक्स्ट्रा कपडा नाही आहे आणि तुम्हाला सांगितलं असे आणून द्या.
हां, आम्ही आम्ही त्या आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं आम्ही अरेंज करायचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म.
साधारण डिझाईन तुमची थोडीफार वेगळी होऊ शकते, पण कलर साधारण तो येऊन जाईल.
हां, कलर कॉम्बिनेशन सेम.
हां, कलर कॉम्बिनेशन सेम मिळून जाईल.
तर हे बघा, हे किती सुंदर आहे. हे बघा, सेम आहे ते परकर आणि पोलका.
हां, हे वरती नॉटवालं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हां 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 हां
हे बघा, हां, म्हणजे थोडं इंडो वेस्टर्न मिक्स केले तुम्ही. हे बघा, असं पण करू शकता. म्हणजे बलून स्लीव्ज नको तर असे स्पॅगेटी टाईप पण करू शकता. आणि हे परकर आहे. तर आता एक पारंपरिक असे कपडे आहेत त्यांच्याकडे आणि ते शिवून देतात व्यवस्थित माप वगैरे घेऊन. त्यांच्याकडे आणखी काय व्हरायटी आहे ती बघूया.
त्याच्यानंतर हा तुम्हाला बोललो तसा कॉटन खणमधला फ्रॉक, तसाच हा आपला साडीमध्ये
अच्छा, वाव. तर हा बघा फ्रेंड, हा साडीचा शिवलेला आहे त्यांनी. तर ह्याची प्राईस वगैरे आणि कसं काय ह्याचं थोडं माहिती द्या.
हा पण जो आहे तुम्हाला आता ही जी मोठी साईज आहे, साधारण तुम्ही ही जी साईज आहे चार वर्षाला वापरली जाते, ही आपल्याकडे तुम्हाला फाय फिफ्टीला पडणार आहे.
हां, ओके. फाय फिफ्टीला पडणार. आणि मागे हे पण आहे ना, बेल्ट पण आहे.
हो, बेल्ट पण आहे जसं पाहिजे तसं.
हां हां.
त्याच्यानंतर स्पेशली ह्याचे जे मोर आहेत ते लोकांना जाम अट्रॅक्ट करतात.
हम्म. हे बघा, मोर आहे त्याच्यावर सगळे.
हां,
खूप सुंदर आहे. हे बघा सर, हा कोणता आहे मग हे कपडा?
तो पण पैठा साडीमध्येच आहे, साडीमध्येच आहे.
साडीमध्येच आहे. अच्छा, हे बघा, खूप सुंदर सुंदर फ्रॉक शिवलेत लहान मुलांचे. आणि एक एज ग्रुपला लिमिट नाही आहे. ते बोललेत की कोणत्याही एज ग्रुपमधले बनवून देऊ शकतात.
कोणत्याही एज ग्रुपला आम्ही बनवून देऊ शकतो.
म्हणजे जर समजा मम्मीला हवं असेल लहान मुलीसोबत तर
तिला पण हा, तुम्ही फक्त तुमचा एक मापाचा ड्रेस दिला तरी चालेल, त्या ड्रेसचा किंवा कुठल्या ह्याचा त्याच्याप्रमाणे आम्ही शिवून देऊ.
हां शिवून देणार. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. की एक आहे जो आपण सेकंडवाला बघितला त्याच टाईपमध्ये. तर असं हे पण करून देतात.
हां, तो जो खण आहे, हां, हे तुम्हाला काय लावायचं असेल तसं लावून देऊ शकतो.
जर हवं असेल तर वर्क एम्ब्रॉयडरी करून देणार. ओके. आणि परफेक्शन बघा किती सुंदर केलेलं आहे, एकदम परफेक्ट काम केलेलं आहे.
हे वाला जो हां हे वाला जो पॅटर्न आहे आपल्याकडे थ्री फिफ्टीपासून चालू होऊन जातो.
चालू होऊन जातात.
म्हणजे ह्याच्यामध्ये अजून कमीवाले पण येतात, ते साधारण टू एटी थ्री हंड्रेडपासून येतात.
हां हां
पण आपण जास्त करून क्वालिटीवरती जास्त फोकस करतो, तर कॉटनचा अस्तर वगैरे लावलेला आहे.
हां. अस्तर पण आहे.
आणि हा जो खण आहे तो चांगल्यातला वापरलेला आहे.
ओके.
जो लोकलमध्ये अजून क साधावाला येतो एकदम कड कडक असतो तो, म्हणजे बाळाला टोचू शकतो, मग तो खण आम्ही वापर हे नॉर्मल आपण नॉर्मल वॉश करतो, पण जसे आपण तुम्ही साडी वगैरे वॉश करता ना, सेम तशी साडीचा जशी काळजी घेतली जाते तशी ह्याची काळजी घ्यायची.
हां. आणि वॉश वगैरे कसे करायचे? मशीन वॉश वगैरे करू शकतो? हां. तर सर, मुलींसाठी एवढे ऑप्शन आहे, मुलांसाठी काय आहे का?
मुलांसाठी पण आहेत ना ऑप्शन, मुलांचे पण ऑप्शन दाखवतो.
ओके, दाखवा प्लीज.
आता मुलांसाठी जे तुम्हाला बोललो, हे आपलं कॉटन खणमध्येच मुलांसाठी सदरा बनवलेला आहे, त्याच्या खाली कॉटनचा धोतर येणार.
हां. ओके. अच्छा.
हे साधारण आता जी साईज दाखवतोय मी तुम्हाला ती एक वर्षाची साईज आहे.
हां. ओके. हे बघा, तो एकदम परफेक्शनमध्ये केलं आहे सगळं काम.
हो. त्या
तर हे काय प्राइस रेंजमध्ये येणार?
आता हा जो आहे हा तुम्हाला थ्री फिफ्टीला पडतो.
अच्छा, खूप सुंदर आहे.
त्याच्यानंतर हे एक आम्ही आता साडीमध्येच शिवलेलं आहे.
हां.
ह्याला पण खाली असं धोतर
हां. ओके.
येऊन जाणार. बाकी धोतरमध्ये तुम्हाला कलर चेंज पाहिजे किंवा काय पाहिजे तसं आम्ही ते देऊ शकतो तसं.
तर करून देऊ शकता. हं. आणि सर, जसं आता तुम्ही लेडीजसाठी नो एज लिमिट बोलले ना, तसं जेंट्स लोकांसाठी पण, म्हणजे पप्पा आणि त्यांचा मुलगा सोबत असं करू शकतो.
आणि हां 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 तसं पण देऊ शकतो. हो हो हो. फक्त एवढंच आहे की जी ऑर्डर तुम्ही देता ना तर त्याला साधारण आठवडाभरापेक्षा जरा जास्त वेळ दिलात तर मग काम चांगलं होतं.
चांगलं आणखी परफेक्शनमध्ये होईल, घाईघाईमध्ये नाही.
हां, आणि सीझनमध्ये कसं आहे, सीझनमध्ये जरा आधीच ऑर्डर दिलेली बरी असते, कारण की आमच्याकडे ऑर्डर त्याच्या हिशोबाने बऱ्याच असतात ना, तर तो वेळ लागत थोडा वेळ लागतो.
बरोबर बरोबर.
तर मग लवकरात लवकर ऑर्डर देण्यासाठी आम्हाला थोडं आधी ऑर्डर मिळाली बरी असते.
बरी असते.
त्याच्यानंतर हा कॉटन कपड्यामध्ये तुम्हाला सदरा पाहिजे तर असं कॉटन कपड्यामध्ये येणार.
ओके. तर हे बघा, असं आहे, लाईन्स लाईन्स आहेत त्याच्यावर, छान आहे पण क्वालिटी एकदम.
हे तुम्ही सांगाल त्या कपड्यामध्ये आम्ही बनवून देऊ शकतो.
तर हे बघा ते आणि त्याच्यासोबत हा धोतर आहे, खूप सुंदर आहे.
धोतर आहे.
तर हे सर वन इयरचे दाखवत आहेत ना तुम्ही? हा वन इयरचा आहे.
हो हो हो. हे हा जो साईज आहे हा न्यूबॉर्न बेबीचा आहे.
ओके.
हा तुम्ही बारशाला वगैरे घालायचा असेल बारा दिवसाच्या बाळापासून हे घालू शकतो, वापरू शकता.
अच्छा. तर हे बघा, बारशाला वगैरे असे तुम्ही घालू शकता. तर आता
त्याच्यानंतर हा सदरा आणि लेहंगा आहे.
लेहंगा म्हणजे धोती नको असेल तर लेहंग्याचं पण कॉम्बिनेशन करू शकतात.
धोती नको असेल तर लेहंगा बनवून देऊ शकतो.
हम्म. हे बघा, आणि तुम्हाला हवे तसे कस्टमाइज करून दे इथे मिळतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये थोडंसं साईडला असं हे पाहिजे असेल.
हे बघा, हे असे बटन्स लावलेले आहेत साईडला, छान वाटतंय.
हम्म. तर तुम्ही सांगाल तसा पॅटर्न. काही जण असे क- थोडं क्रॉस टाईपमध्ये वगैरे बनवतात, अंगरखा अंगरखा जसं आपण बोलतो अंगरखा टाईप वगैरे वगैरे पाहिजे असेल पेशवाई टाईपमध्ये.
अच्छा, हां, क्रॉसमध्ये पण. हो हो, पेशवाई टाईप.
आता त्याचा धोतर येतो, गोल्डन धोतर येणार.
हां हां. तर कॉ कलर कॉम्बिनेशन आमच्या म्हणजे कस्टमर्सच्या चॉईसनुसार पण करून द्याल.
कस्टमर जसं सांगेल तसं हिशोबाने बनवून.
हां, आणि जर एखाद्याने समजा गुगलवरून एखादा फोटो सर्च करून आणला आम्हाला असं असं, तर करून द्याल?
हां हां हां. बरेचसे कस्टमर तसेच सांगतात आम्हाला की असं सेम पाहिजे.
अच्छा. हां.
नॉर्मली हे जे एथनिक वेअरचा जो सेक्शन आहे बाळाचा, त्याची जर तुम्ही ऑनलाईन प्राईस बघितली तर थाउजंडच्या खाली कुठेच नाही मिळत आहे.
हं. बरोबर.
तर आपण डायरेक्ट इकडे आपण म- म- बनवतो आणि स्वतः विकतो म्हणून तुम्हाला या रेंजमध्ये आपल्याकडे मिळून जातं.
मिळून जातं, बरोबर आहे. तसं तुमचा इंस्टाग्राम पेज वगैरे आहे?
आहे ना, snehraj Collection म्हणून तर आमचं इंस्टाग्राम पेज वगैरे पण आहे, फेसबुकवरती पण आहोत आम्ही.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर गुगलवरती पण तुम्हाला सर्च करायचं झालं तर त्याच्यावरती पण तुम्हाला बरेचसे फोटोज वगैरे मिळून जातील.
स्नेहराज मिळून जातील. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे ना कॉटन फ्रॉकमध्ये जर तुम्हाला घ्यायचे झाले तर हे कॉटन फ्रॉक आहे, चिकन कॉटनमध्ये आहे ना.
चिकनकारी वर्क आहे.
हां, आतमध्ये कॉटन अस्तर लावलेलं आहे.
हे बघा. अच्छा, प्युअर कॉटन आहे हे?
बाळाला कुठे प्युअर कॉटन आहे, बाळाला कुठेही टोचणार नाही काय.
हां.
त्याच्यानंतर असे काय थोडं बेल्ट वगैरे लावून त्याचा त्याचा लुक थोडा चांगला केलेला आहे.
अच्छा, हे बघा, हे कॉटनचे.
हे वाले जे आहेत फ्रॉक तुम्हाला थ्री हंड्रेडपासून चालू आहे प्युअर कॉटनमध्ये.
Pure cotton three hundred.
हां, थ्री हंड्रेडपासून चालू आहे.
Okay. आणि एज ग्रुप काय आहे सर यांचा?
ह्याचं तुम्हाला झिरो मंथपासनं ते साधारण चार पाच वर्षापर्यंत, पाच सहा वर्षापर्यंतची साईज तुम्हाला मिळून जाईल.
मी अवेलेबल होऊन जाणार.
म्हणजे आपल्याकडे थर्टी टू नंबरचा साईज जी आहे ती लास्ट आहे.
अच्छा. हां. अच्छा.
थर्टी टू नंबरपर्यंत साईज मिळून जाईल.
ओके.
त्या प्रत्येकाची रेंज वेगळी आहे ना स्वतः कपड्याप्रमाणे.
हां. हं.
त्याच्यानंतर हा पण एक आहे,
हे बघा, फ्रिल्स आहे त्याला.
हा सिफॉन कॉटन बोलतात त्याला.
ओके.
थोडं साडीचं जर आपण बघाल तुम्ही तर साडीसारखाच आहे थोडासा कपडा.
हां. हो हो. आणि फ्रिल्स केले त्याला.
हा पण तुम्हाला हां
हे बघा, आणि याला अस्तर पण आहे ना?
ह्याला पण कॉटन अस्तर वगैरे लावलेलं आहे.
कॉटन अस्तर आहे. ओके.
हे सगळे जे दाखवतात ना, बाळाला तुम्ही दिवसभर घालाल तरी त्यांना त्रास नाही होणार कुठल्याही प्रकार.
हां. हां. त्रास नाही होणार. म्हणजे एखादं फंक्शन असतं काही तर कंटाळतात मुलं.
हो, आता हा कॉटनचाच फ्रॉक आहे, त्याला वरती तुम्ही थोडं फील करू शकता की इकडे एम्बॉस केलेलं आहे.
अ, असे. वाव. ओके. हे बघा. ओके, खूप सुंदर आहे.
त्याचा लुक पण मस्त येतो. तो विथ पॅन्ट येतो.
खूप छान आहे. हे बघा, लेस लावली आणि याला. हे बघा. आणि हे टोपी पण त्याच्यासोबत का?
नाही नाही, पॅन्ट आहे, पॅन्ट.
पॅन्ट आहे का?
हो हो हो.
अच्छा, ओके, पॅन्ट. हे बघा, म्हणजे यांच्यासोबत तुम्हाला हे पण मिळणार आहे.
हम्म.
खूप सुंदर आहे.
त्याच्यानंतर हा वाला तो आहे चिकनकरीमध्येच आहे, फुल वर्क केलेलं येणार.
हां. ओके.
थोडं तुम्ही चमके बघू शकता, पण ते कसं आहे तुम्ही हात लावून बघाल तर तुम्हाला कुठेही टोचणार नाही.
हे बघा. टोचत नाहीये. हो, सॉफ्ट आहे. आणि याला पण अस्तर आहे ना?
तो एक विचार केलेला आहे की बाळ थोडं चमकीला पण पाहिजे, पण बाळाला ला लागलं पण नाही पाहिजे.
लागायला पण नको पाहिजे.
आणि कपड्याचा तो बघू शकता तर एवढा हे की त्याच्यामध्ये गरम बिलकुल होणार नाही.
हो. होणार नाही.
त्याच्याबरोबर पॅन्ट येऊन जाणार.
हां.
तुम्हाला वरती नॉटवाला पाहिजे, काहींना वरनं नॉटवाले पाहिजे असतात, घालायला इझिली पडतात, तर तसेवाले पण मिळून जाणार.
हं, हं. इझी पडतात. तसे पण आहेत. हे बघा, त्याच्यासोबत पण पॅन्ट आहे. तर हे थोडेसे फॅन्सी आहेत.
त्याच्यानंतर थोडा
हे बघा, वाव, खूप सुंदर आहे.
हा असा आता प्रिंटेड डिजिटल प्रिंटमध्ये वगैरे पाहिजे झाला तर असं डिजिटल प्रिंटमध्ये मिळून जाईल.
हो, हे बघा, खूप सुंदर आहे.
त्याच्यानंतर हे थोडंसं पार्टी वेअरमध्ये वगैरे किंवा काय असं हाफ स्लीवचे जरा घालायचे, एकदम सॉफ्ट येणार, अस्तर आहे.
हम्म. आणि खूप सॉफ्ट आहे. हां, अस्तर आहे प्लस. हे थोडे पार्टी वेअर.
हां,
तर सर, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल?
ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे वेगळे प्रिंट अवेलेबल आहे, कलर्स अवेलेबल.
साधारण किती कलर्स अवेलेबल होतील? दोन दोन तीन तीन तरी येत असतो.
आपल्याकडे दरवेळेला नवीन नवीन स्टॉक येत असतो. त्याच्या हिशोबाने बघायला गेलं तर आता आताच्या टायमाला ह्याच्यामध्ये तीन वेगवेगळे प्रिंट आहेत आणि चार वेगवेगळे कलर आहेत.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर असा पण आहे ना पार्टीवेअरमध्ये हा जो कपडा धुपचा बोलतात त्याला, म्हणजे हा थोडा कलर चेंज होतो उन्हामध्ये वगैरे, थोडा अजून ब्राईट दिसून येणार.
पार्टी वेअर. अच्छा. चेंज होतो उन्हामध्ये. हम्म. हम्म. प्लस याला पण अस्तर आहे. हे बघा.
हा अस्तर येणार.
त्याच्यानंतर हे थोडंसं असं फॅन्सीमध्ये वगैरे पाहिजे तर थोडंसं वरती.
हां, हे स्ट्रेचेबल आहे ना?
हां, स्ट्रेचेबल आहे, फुल स्ट्रेचेबल आहे ते, कुठेही टोचणार नाही.
हां. हम्म. तर खूप सुंदर रेंज आहे कपड्यांची वगैरे यांच्याकडे.
त्याच्यानंतर पार्टी वेअरमध्ये तुम्हाला किंवा बारशाला वगैरे घालायला काय पाहिजे असतील तर असे हे कपडे येतात.
हे बघा. हम्म. अच्छा, खूप सॉफ्ट आहे, टोचतच नाही बिलकुल.
खूप सॉफ्ट आहे.
हा नेट म्हणजे असं कडक नाही आहे, खूप सॉफ्ट आहे.
हो, आणि बाळ बिलकुल रडणार नाही, म्हणजे अख्खा फंक्शन बाळ रडणार नाही एवढी गॅरंटी आहे.
खूप सुंदर आहे. हो, खूप सुंदर आहे आणि खूप युनिक आहेत.
ह्याच्यामध्ये आपण त्याच्याबरोबर बुटीज पण देतो बाळाचे.
अच्छा, हे बघा शूज पण आहेत लहान बाळाचे, ह्याच्यावर मॅचिंग.
हम्म.
आणि हे बघा बिलकुल टोचत नाही, एकदम सॉफ्ट आहे ते नेट.
हो,
प्लस ह्याच्यामध्ये हे आहे, अस्तर पण आहे. खूप छान आहे. तर सर ह्याच्यामध्ये पण कलर अवेलेबल होऊन जातील ना?
कलर आहे त्याच्यामध्ये पण कलर मिळून जाणार.
खूप. तर हा असे पार्टीवेअर काय रेंजमध्ये
पार्टीवेअर तुम्हाला साधारण आहे ना सिक्स हंड्रेडपासून चालू होतात जरा चांगल्या क्वालिटीमध्ये.
चालू होणार? हम्म.
बाकी असं बघायला गेलं तर हे असेवाले घेणार तर ते असे फोर हंड्रेडपासून चालू आहे.
हां, ओके.
त्याच्यामध्ये अजून दुसरे येतात थ्री फिफ्टीपासून चालू होतात.
असे पण आहेत.
आणि कपड्यावरती डिपेंड करतो तुम्ही कुठला कपडा घेता त्याच्यावरती.
घेतायत त्याच्यावर डिपेंड करतं, बरोबर.
हां,
तर सर आपला टायमिंग शॉपचा सांगा एकदा.
सकाळी साडेनऊला दुकान उघडतं, ते रात्री साडेनऊ दहा अकरा वाजेपर्यंत चालू असतं.
चालूच असतं.
कोणाला यायचं असेल तर माझा नंबर मी देतो, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून कधी पण येऊ शकता.
तर मी तुम्हाला यांचा बोर्ड दाखवते शॉपचा. तर हे बघा, हा यांचा बोर्ड आहे snehraj Collection, आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. तर लहान मुलांचे सगळे काही इथे प्रोडक्ट मिळणार तुम्हाला, म्हणजे न्यूबॉर्न बेबीपासून ते मोठ्यांपर्यंत, मोठ्या बेबीजपर्यंत सगळं काही इथे अवेलेबल होऊन जाणार. तर या यांच्या शॉपला व्हिजिट करा.